लावून दाखवते. ही पण मस्त आहे, 400 ग्राम एवढे मस्त आहे. मिळाला तर मिळाला. हे का हाय कंप्लीट. याचा टोन इथं आहे बघा, कंप्लीट आगुतला लागलाय. याला नंतर काढू, सदर मरू दे त्याला असंच. तसं पण मेलाय तो, पण अजून मरू दे. तर मित्रांनो बघा मस्तपैकी आपल्याला वाम मिळाली बघा, मस्त साईजची वाम मिळाली बघा, मस्त साईजची वाम मिळाली. आणि या आपल्या चिंबोऱ्या बघा, जाम चिंबोऱ्या भेटल्यात. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलो भालावरती. तर आपण पहिले सीझनचे खेकडे पकडले, आता पहिले सीझनचे टोलकी पण पकडणार आहेत. पण आज भेटेल का गॅरंटी नाही, कारण हा सीझन सुरुवातीचा आहे. भेटले तर एखाद किलोचे, पाऊण किलोचे असे भेटेल, भेटले तर मोठा पण भेटेल आणि त्यात आपल्याला प्लस चिंबोऱ्या भेटतील. तर सुरुवात आपल्याला चिंबोरीचीच असेल. ऑलरेडी आपल्याला एक चिंबोरी भेटलेली आहे बघा, 400 ग्राम एवढे आहे. आणि इंट्रो घेता घेता पहिलेच आपल्याला इथं बघा दुसरी चिंबोरी होली, पहिली नाही दुसरी. टोलके वगैरे बघू, दुसरीच मला चिंबोरी दाखवते बघा. ही इथं दुसरी चिंबोरी बसली, तुम्हाला 11 लावून दाखवते. ही पण मस्त आहे, 400 ग्राम एवढे मस्त आहे. साईज कसले मस्त आहे. तर हिला पण बांधून घेऊ. आणि आपल्या चॅनल जर नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला चिंबोऱ्यांचे खूप व्हिडिओ आवडतात. तर आपण चिंबोऱ्या सुरुवात आहे, मोठे एकदम नाही करणार, बायचान्स गावलं तर भेटेल. ते मोठे भेटले ते पण दाखवू आपण. पहिला तर सुरुवात आहे छोटी. आपण मागच्या उदाहरणात पकडलं तर छोट्या होत्या एवढ्या, आता या एवढ्या झाल्यात, साईज वाढली, अजून साईज वाढत जाईल. जसा मे महिन्यात येणार तशी साईज वाढेल. मे महिन्यामध्ये पण आपल्याला नरम चिंबोऱ्या भेटतील, एकदम मोठे भेटले तर कडक भेटले तर बायचान्स जास्त नरम भेटेल. तर चला जाऊ, हे आपल्या सीझनमधले टोलके आणि चिंबोऱ्या पकडायला सुरुवात करू. तर चला हिला बांधून घेऊ. कुर्ला एक कुर्ला, मोठे पण कडक येतात, पण ते मे महिन्याच्या टायमिंगला कोस टाकून मोठी साईज होते, म्हणून नरम साईज होते. आणि मस्त साईज आहे, 500 ग्राम एवढी साईज आहे.
दुवाला मेल आहे, मस्त साईज बघा. त्याला आपण हिच्यासोबत ठेवू. दोन मस्त सुरुवात झाली आपली, एक 400 ग्राम, 350, 400 आणि 500 ग्रामची. तर चला पुढं बघू अजून. आपल्याला इकडं फिरायचं आहे बघा, या साईडला फिरायचं आहे, म्हणजे आपल्याला चिंबोरा शोधता. त्या साईडला कोण आहे का माहीत नाही, कोणतरी इथं दिसतोय. दोघे जण आहेत का एकटे का समजत नाही, एकाच जागेवर आहे. तर चला पुढं जाऊ आपण. मित्रांनो बघा इथं मस्त साईज एक वाघेल आहे खरपी चिंबोरची. आता पाण्यातून जाऊन वरती आली ती. तुम्हाला दाखवते भेट बसते की नाही. मस्त साईज आहे, तशीच 400-500 ग्रामचे एवढे. इथं बसायचा प्रयत्न केला तर पण नाही बसले. इथून पण खड्ड्यातून गेले, इकडं पण नाही बसली. मस्त की जवळजवळ 3-3 वाघील आलेत, 3-3 चिंबोरांचे पायाचे निशाण आलेत, एक सोडून. तर पाण्या साईडला आली, बहुतेक नाही बसणार. तर नाही मित्रांनो, गेली बहुतेक पाण्यात. नाही बसली, बसली बघा, कंप्लीट पाण्या साईडला बसले. वाटलेली की बसणार नाही, तर कंप्लीट पाण्या साईडला बसली. ही पण मस्त, या साईजात ना सर्व मस्त आहेत मित्रांनो, भारीच साईज. कंप्लीट पाण्या ठिकाणी. आता पाण्यातच बांधतो आपण, जी पाण्याची साईडची लाईन आहे ना कंप्लीट तिथंच बांधतोय.
मस्त चिंबोरी गावली आपल्याला. सोडणार होतो, पाणी दिसलं तेव्हाच, पण बरं चला नेऊया. बसली ते बसली, ते कंप्लीट बसलेली. ते काय ते मित्रांनो बघा, इथं माकली आहे बघा, या बिलातून बाहेर आली आणि हा काय खायचे शोधात निघाले बघा. आणि आपल्याच साईडला येते बघा, छोटासा जीव आहे, आपण पकडणार नाही. बघा कसं आहे माकलीचा जीव, जीव नाही माकलीच बोलू शकताय, पण छोटी साईज आहे. पण तिला सोडू तिच्या जागेवर, म्हणजे ती बिलात येईल बघा, अशी बिलात जाते. तर चला पुढं आपण आपल्या कामाला, चिंबोऱ्या पकडायला. इथे एक बसली ही आपली लाल चिंबोरी, गावठी चिंबोरी. ही गावठी चिंबोरी, ही खरपी नाही. गावठी आणि खरपीमध्ये लय फरक असतो मित्रांनो, कारण ती जातच वेगवेगळी. आणि फिमेल मिळाली, फिमेल. बघा मस्त लाल लाल भरलेले फिमेल. बघा गोल्डन टाईप खालचा भाग झालाय. अजून एक वाघील होती इथे आपल्याला, पण इथून उडून गेली. तर चला पुढं जाऊ आपण. पायाचे निशाण आहेत आणि पायाचे निशाण संपली संपली लगे इथं चिंबोरी बसली आपली, खेकडा बसलाय का. सर्व ना लाल भरक खेकड्यात, गोल्डन गोल्डन झालेले, खोबऱ्याचे गोल्डन गोल्डन साईजचे सर्व असेच खेकडे आलेत, नवीन खेकडे. वरून कसं लाल लाल दिसतंय.
तर चला पुढे बघू अजून काय मिळते का. आपल्याला अजून टोलक्याचं बिल नाही मिळाला, कारण काल आलो तुम्ही तेव्हा होते छोटे छोटे, पण आज एक पण नाही. तर चला बघू, अजून सीझन आपला खूप आहे मोठा, सीझनमध्ये मिळतील, आज नाही मिळाला तरी पण. बघा मस्त साईजची पायाचे निशाण आहेत. आता पाणी लागलं आहे, तो तुम्हाला पण जास्त समजत नसेल, मला पण नाही जास्त समजत. पाण्यामध्ये दिसत नाही, समजत नाही म्हणजे दिसत नाही पाण्यामध्ये. थोडी लाईट लाईट बसत चालेल, बहुतेक बसली पण इथं. बघा एकच शिंगरू आहे म्हणून बसली. एकच शिंगरू आहे पण मस्त आहे, बसली. तर वरती गेला का, कारण एक शिंगरावर पकडला ना का जोर आला का मग तोडून देतोय. हा पण असा लाल लाल भरक आहे. तर चला पुढं जाऊ. आपल्याला एक अजून तिथे एक वाघीण मिळालेली, ती बघतोय बसतोय की नाही. तर मित्रांनो इथं बघा वामचा बिल मिळाला आहे. किती छोटा आहे मोठा समजत नाही, आपण आवत मारून बघू. तर मित्रांनो बघा आपल्याला एक टोलका लागलाय, पण आपला एक इश्यू आहे का, आपला जो आकडा आहे ना आता अटकला, आकडा पण अटकला आपला, अटकला आहे ना बघा इथून निघते.
कशाला गुतला माहीत नाही, आपण आऊत सोबत खेचतोय. मिळाला तर मिळाला. हे का हाय कंप्लीट. याचा टोन इथं आहे बघा, कंप्लीट आगुतला लागलाय. दमलो काढून काढून. आणि आपला जो आकडा आहे इथून निघतंय, त्याच्यामुळं काढायला जमला नाही. हे का, हे का मस्त साईज आहे बाई. आता सुरुवातीची साईज अशीच आहे. याला मारून घे पहिले. याला पहिले सध्या तर असंच घेऊ, नंतर काढू. सध्या मरू दे त्याला असंच. तसं पण मेलाय तो, पण अजून मरू दे. अजून मेला तर मस्त होईल. मस्त एखाद किलोच आहे पीस. तुम्हाला धुवून दाखवते. आता पहिले पण खेकडे पकडू. का इथं पण एक चिंबूर बसले. खरपी आहे खरपी. मस्त साईज आहे. मेल आहे मेल. चला पुढं जाऊ. तर मित्रांनो बघा, आपला टोल काय ना थोडासा जिवंत आहे, याला काढून घेऊ. असं चिखलात आपण ओढलाच ना डायरेक्ट गेला असता.
याला असं काढून घ्या. बघा, निघला. चिंबोरीने पहिलाच चाव्यातला आहे. त्याने चिंबोरीचे घेतला, चिंबोरीने त्याचे घेतला. दोघंही एकमेकाच्या चाव्यातलं आहे. त्याला तुम्हाला घरी दाखवतोय, डायरेक्ट धुवून दाखवतोय. तर चला, दोघाही एकमेकाची चावा घेतलाय. टोलक्याने चिंबोरीची घेतलाय आणि चिंबोरीने टोलक्याची घेतलाय. आता जाऊ, तुम्हाला घरी दाखवतोय. आणि चिंबोऱ्या पण बघा, आपल्याला मस्त लागल्यात, अर्धी बालदी भरली. तर चला, तुम्हाला धुवून दाखवतोय. तर मित्रांनो बघा, मस्तपैकी आपल्याला वाम मिळाली बघा, मस्त साईजची वाम मिळाली बघा, मस्त साईजची वाम मिळाली. आणि या आपल्या चिंबोऱ्या बघा, जाम चिंबोऱ्या भेटल्यात बघा, खूप साऱ्या नवीन नवीन चिंबोऱ्या. एक गावठी आहे, बाकी सर्व खरपे चिंबोऱ्या. खरप्यांची साईज पण मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज पहिल्यांदा सीझनमधला टोलका आणि चिंबोऱ्या, चिंबोऱ्या ऑलरेडी पकडल्या आहेत. सीझनमधला पहिला टोलका आपल्याला म्हणजे वाम मिळालेले आहे. तर आणि चिंबोऱ्या पण खूप मिळाल्या आहेत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.